श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्त हो, स्वामी स्पर्श या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून खूप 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 स्वागत. स्वामी भक्त हो, मार्गशीर्ष महिन्याची सुरुवात खंडोबांच्या नवरात्रीपासून होते. मार्गशीर्ष महिन्यातील प्रतिपदेपासून ते षष्टीपर्यंत खंडोबाचा षडरात्रोत्सव साजरा केला जातो. ज्या दिवशी या उत्सवाची सांगता होते त्या षष्टी तिथीला चंपाषष्टी असे म्हणतात. मार्तंड भैरव अर्थात खंडोबा हे बहुतांश महाराष्ट्रवासियांचे कुलदैवत आहे. त्यामुळे घरोघरी चंपाषष्टी निमित्त आपल्या कुळातील परंपरेप्रमाणे तळी भरली जाते. चला तर या तळी भरण्यासाठी लागणारे साहित्य आणि त्यासह काय तयारी करायची, ते तळी कशी भरावी, त्यासाठी तळी भरताना कोणती प्रार्थना किंवा आरती म्हणावी हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यापूर्वी जर तुम्ही चॅनेलला नवीन असाल तर चॅनेलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि बाजूचे बेल बटन नक्की दाबा. कुळधर्माच्या वेळी नैवेद्य दाखवण्यापूर्वी तळी भरतात. अनेक ठिकाणी रविवार हा खंडोबाचा दिवस म्हणून रविवारी देखील तळी भरली जाते. तळी भरण्यासाठी आपल्याला कुळातील खंडोबा देवाचा टाक, विड्याची पाने, सुपारी, खोबऱ्याची वाटी, तांब्याचा कलश, तांब्याचे तामण, भंडारा, जे तळी भरण्यासाठी सदस्य बसणार आहेत त्यांच्यासाठी टोपी आणि बसायला आसन या साहित्यांची आवश्यकता असते. तळी भरणे हा कुटुंबातील एक कुळाचार आहे, त्यामुळे कुटुंबातील प्रत्येक सदस्याचा यात सहभाग असणे आवश्यक आहे. तळी भरण्यासाठी जमिनीवर बसतात, त्यामुळे तळी भरण्यासाठी बसणाऱ्या व्यक्तींना बसण्यासाठी आसन टाकावे. त्यानंतर तांब्याच्या कलशात पाणी भरून 5 विड्याची पाने टाकून त्यावर खोबरे वाटी ठेवावी. तामानामध्ये हा कलश, विड्याची पाने, सुपारी, देवाचा टाक आणि भंडारा ठेवावा. कुटुंबातील सदस्यांनी डोक्यावर टोपी घालून तळी भरण्यासाठी बसावे. 5 मुलांनी किंवा 5 पुरुषांनी हात लावून तामान वर उचलून त्यावर 3 वेळा कपाळ टेकवतात व एळकोट एळकोट जय मल्हार, सदानंदाचा एळकोट, म्हाळसाकांतकडे पठार की जय असा जय जयकार करतात. तळी भरताना आपल्याला आरती करायची आहे, आरती म्हणायची आहे. ती आरती अशा प्रकारे आहे. सदानंदाचा एळकोट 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 जय मल्हार, हर हर महादेव, चिंतामन मोरया, भैरोबाचा चांदोबा, अगडबम नगारा, सोन्याची जेजुरी मोत्याचा तुरा, निळा घोडा पायी तोडा, कमर करगोटा बेंबी हिरा, गळ्यात कंठी मोहन माळ, डोईवर शेला अंगावर शाल सदा हिलाल, जेजुरी जाई शिकार खेळी, म्हाळसा सुंदरी आरती करी, देवा ओवाळी नाना परी, देवाच्या शृंगारा कोट लागो शिखरा, खंडेरायाचा खंडका भंडाराचा भडका, बोल सदानंदाचा येळकोट. अशी ही प्रार्थना आपल्याला तळी भरताना म्हणायची आहे.
हे करत असताना हातामध्ये दिवटी बुदली असावी. त्यानंतर हा जय जयकार झाल्यानंतर जेजुरीच्या दिशेने दिवट्या बुदल्या घेऊन थोडे चालायचे असते. किमान 5 पावलं तरी चालावीत. त्या दिशेला खोबरे व भंडारा उधळून जय जयकार करून आपण नैवेद्य आरती करून आपले पारणे किंवा उपवास सोडायचा असतो. नारळ फोडून प्रसाद वाटायचा असतो. जेजुरीच्या खंडेरायाचे यथासांग अभिषेक, नैवेद्य, व्याघ्याला जेवायला घालणे, तळी भरणे, दिवट्या पाजळणे, आरती वगैरे पूजा केली असता तीर्थक्षेत्रात पिंडदान, स्नान, दर्शन हे तीनही विधी केल्याचे पुण्यफल प्राप्त होते. त्यामुळे चंपाषष्टीच्या निमित्ताने किंवा खंडोबाच्या दिवशी म्हणजेच रविवारी आपल्या घरामध्ये तळी भरण्याचा हा कुलधर्म नक्की करत जा. हा माहितीपूर्ण व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि कसा वाटला ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तोपर्यंत सदानंदाचा येळकोट येळकोट येळकोट, जय मल्हार.